शिवजयंती महोत्सव समिती पुणे, अध्यक्ष श्रीमंत अमितदादा गायकवाड यांच्या संकल्पनेतून मराठा साम्राज्यासाठी प्राणपणाने लढलेल्या सरदारांचे रथ व त्यांचे वंशज शिवरायांना मानवंदना देण्यासाठी उत्साहाने सहभागी होतात. या प्रसंगी विविध मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके सादर सादर केली जातात. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. ज्यांना नित्य स्मरावे, नित्य आचरण करावे अशा ह्या हिंदुस्थानच्या राजाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती महोत्सव दरवर्षी एकोणीसशे फेब्रुवारी रोजी पुण्यात उत्साहात साजरा होतो. यामध्ये विविध सरदार घराण्यांचे रथ सहभागी होतात. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने हे संचलन लाल महालापासून सुरू होते व एस एस पी एम एसच्या पटांगणावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला मानवंदना देऊन याची सांगता होते. यावेळेस अनेक विविध खेळांचं प्रदर्शन सादर केले जाते. याच्यामध्ये दांडपट्टा, लाठीकाठी, तलवारबाजी याचंही प्रदर्शन महिला भगिनी तसेच लहान मुले सादर करतात. असा हा महोत्सव पाहण्यासाठी सर्व पुणेकरांनी, महाराष्ट्रीयवासियांनी पुण्यात एकोणीस फेब्रुवारी रोजी अवश्य यावे आणि आपल्या जीवनामधून जीवनामधील ही संधी कधीही चुकू नये. जय शिवाजी, जय भवानी.